नाही नाही, भाजपचं कसं आहे की कार्यकारिणी ती एका एका ठिकाणी घेतात. बावनकुळे साहेबांनी तेव्हा कणकवलीत घेतली. आता कालचा एक कार्यक्रम झाला, त्याचं नियोजन बैठक होती, कुडाळला घेतली. तर प्रत्येक भागातल्या कार्यकर्त्यांना त्याचं नियोजन करण्याची संधी मिळावी किंवा तिथल्या कार्यकर्त्यांना जास्त संख्येने उपस्थित राहून आम्ही फिरत असतो असं. नाही, कार्यकर्ते कोणतीही भूमिका मांडू शकतात, निर्णय त्याचा महायुतीतले किंवा आमचे वरिष्ठ पदाधिकारी घेतील.
स्वबळावर.
आणि 100% याचा अर्थ असा आहे की निवडणुकीपुरताच आम्ही हा शब्द वापरत नाही, तर संघटनदृष्ट्या 100% म्हणजे आपली संघटना परिपूर्ण असायला पाहिजे. प्रत्येक बूथ जिंकण्याचं, प्रत्येक गाव जिंकण्याचं, पंचायत समिती जिंकण्याचं जे
एक भाजपचे जिल्हाध्यक्ष म्हणून आपली आपली भूमिका काय आहे की हे तिन्ही मतदारसंघ भाजपने स्वबळावर लढवावे अशी आपली भूमिका आहे का? आपण एक भाजपचे जिल्हाध्यक्ष, भाजप पक्ष तुम्हाला वाढवायचा असेल तर अशी तुमची भूमिका आहे का?
नाही, संघटनेचा प्रमुख म्हणून कार्यकर्त्यांची जी भूमिका राहील त्या भूमिकेला पाठिंबा देणं आणि ती भूमिका योग्य ठिकाणी मांडणं हे माझं काम आहे, समन्वयाचं काम आहे. तशी मी भूमिका मांडेन कार्यकर्त्यांची.
नाही नाही, जे भाजप गेले काही महिने स्वबळाचा नारा देत होते, पण पुण्यातल्या अधिवेशनानंतर काय महायुतीतूनच लढायचं असं काय वरिष्ठांनी सांगितलं का तुम्हाला? त्यामुळे कोण असं दावाच करत नाहीये की बाबा तिन्ही मतदारसंघ भाजपलाच द्या वगैरे, असं काय कोण सांगतच नाही.
नाही, स्वबळावर लढण्याचा विषय नाही. लोकसभा सगळ्या आपण महायुतीमध्ये लढल्या आहेत, त्यामुळे स्वबळाचा विषय नाही. दुसरं, विधान परिषदची निवडणूक आहे ती पण आपण सहकाऱ्यांना बरोबर घेऊन लढलो, त्यामुळे स्वबळाचा नारा होता आणि कधी बदलला असं काही झालेलं नाही.
म्हणजे विधानसभा पण महायुती.
नाही, यातला असा विषय होता, वर्ष झाल्यानंतरची प्रेस होती आणि त्या प्रेसमध्ये असं सरळ होतं की निवडणुका लढायला तुम्ही सिद्ध आहात का? मी असं म्हणालो की 918 बूथवर आमची तयारी झालेली आहे. मग निवडणुका महायुतीत होतील की कशात होतील? महायुतीत झाल्या तर महायुतीत, मग स्वबळावर झाल्या तर लढणार ना मग, असा तो विषय होता. त्यामुळे तो पत्रकारांच्या ह्याच्यातून लिहिण्यात ना, पत्रकारांनी काय चुकीचं लिहिलं असं नाही, काय प्रत्येकाने अर्थ वेगवेगळा काढला.
तुम्ही स्वबळाचा नारा दिला नाही, म्हणजे तुम्ही स्वबळाचा नारा दिला नाही,
म्हणजे महायुतीतून लढणार.
चालत राहतो असं लोकसभेला पण आम्ही सांगितलं लढणार.
पत्रकारांनी नारा दिला.